प्रश्न क्रमांक 1, खालील शब्दातील स्त्रीलिंगी शब्द ओळखा. 1 सिंह, 2 वाघ, 3 लांडोर, 4 चित्ता. उत्तर आहे 3 लांडोर. सिंह, वाघ, चित्ता हे पुल्लिंगी शब्द आहेत, तर लांडोर हा स्त्रीलिंगी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 2, योग्य विधान निश्चित करा. 1 लिंग हे नामाच्या रूपावरून ओळखले जाते. 2 लिंग हे नामाच्या अर्थावरून ओळखले जाते. 3 लिंग हे नामाच्या जातीवरून ओळखले जाते. 4 लिंग हे नामाच्या कार्यावरून ओळखले जाते. योग्य उत्तर आहे 1 लिंग हे नामाच्या रूपावरून ओळखले जाते. लिंग हे अर्थावरून, जातीवरून किंवा कार्यावरून ओळखले जात नाही. प्रश्न क्रमांक 3, पोर या शब्दाचे लिंग कोणत्या प्रकारचे आहे? 1 स्त्रीलिंग व पुल्लिंग, 2 नपुसकलिंग, 3 पुल्लिंग व नपुसकलिंग, 4 स्त्रीलिंग, पुल्लिंग व नपुसकलिंग. योग्य उत्तर आहे 4 स्त्रीलिंग, पुल्लिंग व नपुसकलिंग. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी संयुक्त स्वर कोणते? 1 अ आ, 2 ई ई, 3 ओ औ, 4 अम आहा. योग्य उत्तर आहे 3 ओ औ. संयुक्त स्वर 4 आहेत, ए, ऐ, ओ, औ. त्यामुळे पर्याय 3 ओ औ बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 5, गटात न बसणारा वर्ण कोणता? 1 अ, 2 ई, 3 ई, 4 उ. योग्य उत्तर आहे 3 ई, कारण अ, ई, उ हे ऱ्हस्व स्वर आहेत, तर ई हा दीर्घ स्वर आहे. प्रश्न क्रमांक 6, ए, ऐ, ओ, औ हे वर्ण खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतात? 1 कठीण वर्ण, 2 अनुनासिके, 3 संयुक्त स्वर, 4 व्यंजने. योग्य उत्तर 3 संयुक्त स्वर. ए, ऐ, ओ, औ हे संयुक्त स्वर असल्यामुळे पर्याय क्रमांक 3 योग्य आहे. प्रश्न क्रमांक 7, यशोधन या शब्दाचा संधी प्रकार ओळखा. 1 स्वरसंधी, 2 व्यंजनसंधी, 3 विसर्गसंधी, 4 पूर्वरूप संधी. योग्य उत्तर 3 विसर्गसंधी. विसर्गसंधी म्हणजेच विसर्ग प्लस स्वर किंवा व्यंजन. उदाहरणार्थ यशोधन, यश प्लस धन.
प्रश्न क्रमांक 8, स्वर संधी म्हणजे? 1. एकत्र येणाऱ्या दोन वर्णापैकी एक स्वर व दुसरा व्यंजन जोडणे. 2. एकमेकाशेजारी येणारे दोन स्वर जोडले जाणे. 3. एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला विसर्ग व दुसरा वर्ण व्यंजन असतो. 4. एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला विसर्ग व दुसरा वर्ण स्वर असतो. योग्य उत्तर 2. एकमेकाशेजारी येणारे दोन स्वर जोडले जाणे. स्वरसंधी म्हणजेच स्वर प्लस स्वर is equal to स्वर. उदाहरणार्थ, देव प्लस आलय देवालय. देव अस्वर प्लस आलय आ स्वर. अ प्लस आ आ. प्रश्न क्रमांक 9, अत्यंत या शब्दाचा संधी विग्रह ओळखा. 1. अत्य प्लस अंत. 2. अति प्लस अंत. 3. अति प्लस अंत. 4. अति प्लस यंत. योग्य उत्तर 3. अति प्लस अंत.
प्रश्न क्रमांक 10, पुढील शब्दातील भाववाचक नाम कोणते? 1. श्रीमंती, 2. दरिद्री, 3. गवई, 4. कवयित्री. योग्य उत्तर 1. श्रीमंती. प्रश्न क्रमांक 11, सुलभा हे कोणते नाम आहे? 1. विशेष नाम, 2. सामान्य नाम, 3. सर्वनाम, 4. भाववाचक नाम. योग्य उत्तर 1. विशेष नाम. सुलभा हे एका व्यक्तीचं विशिष्ट असं नाव असल्यामुळे ते विशेष नाम आहे. प्रश्न क्रमांक 12, 16 सोमवार हे कोणते नाम आहे? 1. भाववाचक नाम, 2. सर्वनाम, 3. विशेष नाम, 4. सामान्य नाम. योग्य उत्तर 4. सामान्य नाम.
प्रश्न क्रमांक 13. जळू या शब्दाचा अनेकवचनी शब्द शोधा. 1 जळा, 2 जळे, 3 जळवा, 4 जळया. योग्य उत्तर 3 जळवा. प्रश्न क्रमांक 14. पुढील शब्दाचे अनेक वचन लिहा. सासू. 1 सासू, 2 सासवा, 3 सासरा, 4 सासू. योग्य उत्तर 2 सासवा. सासू, सासवा. प्रश्न क्रमांक 15. दिवस या शब्दाचे अनेक वचन कोणते? 1 दिवसी, 2 दिवस, 3 दिवसे, 4 दिवीस. योग्य उत्तर 2 दिवस. प्रश्न क्रमांक 16. अधोरेखित शब्दाच्या विभक्तीचा अर्थ ओळखा. त्याच्या गावाहून निरोप आला. 1 संप्रदाय, 2 कर्म, 3 अपादान, 4 करण. योग्य उत्तर अपादान. पंचमी विभक्ती उन हुन प्रत्यय कारकार्थ अपादान. प्रश्न क्रमांक 17. आईने मुलाला शाळेत घातले या वाक्यातील ला हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? 1 तृतीया, 2 चतुर्थी, 3 द्वितीया, 4 सप्तमी. योग्य उत्तर 3 द्वितीया. द्वितीय विभक्तीमध्ये ला हा प्रत्यय येतो. एक वचन सलाते, अनेक वचन सलानाते हे विभक्ती प्रत्यय द्वितीय विभक्तीमध्ये येतात. प्रश्न क्रमांक 18. योग्य जोडी ओळखा. 1 प्रथमा स ला ते स ला ना ते. 2 द्वितीया ने ए सी निही इसी. 3 तृतीया चा ची चे च्या. 4 पंचमी उन हुन. योग्य उत्तर 4 पंचमी उन हुन. प्रश्न क्रमांक 19. मी परीक्षेला आलेलो आहे. सर्वनाम ओळखा. 1 मी, 2 परीक्षेला, 3 आलेलो, 4 आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 मी. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. प्रश्न क्रमांक 20. जो, जी, जे ही कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? 1 पुरुषवाचक, 2 संबंधी, 3 दर्शक, 4 प्रश्नार्थके. योग्य उत्तर 2 संबंधी. जो, जी, जे, ज्या ही संबंधी सर्वनामे आहेत. ते संबंध दर्शवतात.